श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चैत्र महिना लागायच्या अगोदर घरातली सगळी झाडे काढून घ्यायची, कारण की आमच्याकडे असतो चैत्र महिन्यामध्ये देवीची कुळाचार आणि आपला गुढीपाडवा आता मराठमोळा सण येतो आहे, आपली दिवाळीच आहे, नव नवीन वर्ष, आपलं नवीन वर्षाचं स्वागत अगदी स्वच्छतेने करायचं, लक्ष्मी बाहेर काढायची आणि लक्ष्मीला छान घरामध्ये आणण्यासाठी स्वच्छता करते आहे. मी हा खास व्हिडिओ ना तुम्हाला माझा हा जो दिसतोय ना जाळे काढायचा हा लांबसर एक इतकं छान याचे मी तुम्हाला रिव्ह्यू सांगते, याची मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक देते, तुम्ही हा मागवा. इतका स्वस्तात आणि मस्त आहे. मार्केटमधनं इतक्या महागड्या वस्तू घेतल्यापेक्षा हा ना बघा मी दाखवते तुम्हाला, हा जितका शॉर्ट करायचा तेवढा करू शकतो, जितका लांब करायचा. आपल्या गृहिणींची एवढी उंची नसते की सिलिंगपर्यंत आपण आपल्या न नवऱ्यांना म्हणतो अहो फॅनची जाळी निघत नाही आहे, स्टूल घ्या, हे घ्या, घ्यायची काही गरज नाही. जमिनीवरती पावलं ठेवून छान तुम्हाला जितका लांब हा दांडा करायचा आहे तेवढा तुम्ही करू शकता. इतके सुंदर. आणि हा मायक्रोफायबर आहे आणि याला स्वच्छ वॉशेबल पण आहे, याला वॉश करू शकता. याला छान याचे ना मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे त्याचे काय काय मी वापर केलेले आहेत. भरपूर म्हणजे ज घरा भिंतीवरचे जाळे, भिंतसुद्धा याने इतकी छान स्वच्छ क्लीन निघते ना की खूपच छान. अगदी भिंती अशी मळकट झालेल्या असेल तर या मायक्रोफायबरची इतकं छान मला हे वाटलं ना की काय सांगू तुम्हाला, इतकी स्वच्छ म्हणजे भिंती निघाल्यात माझ्या. आणि जाळी विशेष करून विशेष करून जाळ्या, तर जे जाळे आहेत ना आपल्या खिडकीच्या, त्याला किती प्रचंड प्रमाणात बाहेर इतकं कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे, कन्स्ट्रक्शनची सगळी धूळ घरामध्ये येत असते आणि त्या जाळी इतकी स्वच्छ निघाली की मी काय सांगू तुम्हाला, म्हणजे इतकं छान क्लीन आणि नीट स्वच्छ या याने होतं की आपल्याला बाहेरपर्यंत दरवाजाची जितकी जाळी काढता येईल. आणि या मायक्रोफायबरचा एक अजून उपयोग असा झालेला की माझ्या बाहेरील दरवाजाच्या बाहेर जी आपला हात पुरत नाही उंच अगदी सिलिंगवरती, आतल्या घरातल्या भि सिलिंगवरती, बाहेरचे जे सिलिंग किती मोठे मोठे असतात आपले, तिथपर्यंत हा स्वच्छ स्वच्छ काम करवलं आहे त्यांनी. आणि खरंच मला तुम्हापर्यंत गृहिणींपर्यंत हे पोचवायचं होतं. बघा किती सुंदर जाळी ती इतकी छान मस्त क्लीन आणि नीट निघतीये ना, म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे माझ्याकडे काही शब्दच नाही आहे, इतकी स्वच्छता झाली ना. पण त्या अगोदर ना काय करायचं, आपले सोफाचं कवर करून घ्यायचं. नुकतंच मी सोफा कवर धुवून घेतलेले होते, पण धुवायच्या आधी जर केले तर काही हरकत नाही. पण मी त्याच्यावरती सगळे माझे गालीचे, चादरी वगैरे सगळे अंथरून घेतले आणि ती इतकी क्लीन आणि नीट निघाली ना जाळी त्याने की काय सांगू. अक्षरशः मला म्हणजे बाहेर आजकाल आपण सोसायटीमध्ये बाहेर पाणी कोणाच्या अंगावर पडू नये म्हणून ती जाळी मी आधी खाली काकूंना सांगून ठेवलेलं होतं की घरामध्ये धूळ येईल, थोडं डस्ट येईल, मी जाळी साफ करते. इतकी स्वच्छ निघाली की मला धुवायचं कामच पडलं नाही. मला अक्षरशः बाहेर माझ्या समोर जे फ्लॅट्स होते ते सुद्धा दिसत नव्हते आणि गार वारा जो होता तो धुळीवाटे तो असा अडून राहायचा आणि धूळ धूळ अशी घरामध्ये आल्यासारखी वाटायची. खरंच खूप स्वच्छ आणि क्लीन झालेली आहे बघा. आता कसं बाहेरचे अगदी क्लीन दिसतंय मला. सुरुवातीला तर अक्षरशः माझी मुलगी छोटी त्या जाळीला हात लावून उभी राहायची आणि खूप डस्ट तिच्या हाताला लागायची. खूप छान याचा रिव्ह्यू आहे, धन्यवाद. आणि खरंच खूप छान. आता हा बघा, हा दुसरा, हा पण हँडी मायक्रोफायबर आहे, हा पण मी मागवलेला आहे. हा खूप छान अगदी तुमची बारीक आणि बारीक धूळ स्वच्छ करतो. हा सोफ्यावरचे कवर म्हणा, सोफ्याच्या आतले कचरा म्हणा, आणि हा ना आपली जी ग्रिल असते ती ग्रिलमधली पण डस्ट पूर्ण क्लीन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हँडी असल्यामुळे हा हलका आहे, कुठे पण आपण त्याला छान आवरू शकतो. झटकलं की छान झटकून काढलं की ती धूळ लगेच बाहेर निघून जाते त्याची. आणि मला फार आवडलं म्हणून तुम्हापर्यंत पोहोचवण्यासाठी. आता हे बघा, हा सोफा आहे, ह्या सोफ्यावरती इतकी डस्ट होती ना, हा एकदम कॉर्नर ना कॉर्नर मला स्वच्छ अगदी करायला अगदी खूप मस्त वाटलं मला हा. आणि तुम्ही खरंच ट्राय करा एकदा. आता बाहेरचे काचं पुसायचे राहिले आहे, ती कशाने मी पुसते, कुठलं लिक्विड आहे, त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, हवं असल्यास मी तुम्हाला नक्की त्याची लिंक देते. आणि हा ना तुम्हाला गाडी पुसायला पण स्वच्छ होईल, तुमची गाडीची जी धूळ आहे, व्हॅक्यूम तर काम करतंच, पण कधी कधी ना आपल्याला हा आपण प्रवासामध्ये पण उपयोगाचा आहे आपल्याला डस्ट वगैरे क्लीन करायला, आपल्या गाडीवरती जी धूळ डस्ट बसते किंवा सीट कवरवरती, अग अगदी हायजीन फ्री आहे. आणि हा वॉशेबल आहे आणि मस्त आहे. याचे रिव्ह्यू मला तुम्हाला खरंच तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलेला आहे. आणि आता स्वामींचं पण आगमन होतं आहे, एकतीस तारखेला आपली दिवाळी आहे सगळ्यांची, स्वामी भक्तांची. सगळ्या स्वामी भक्तांना खूप खूप मनापासनं मला एक म्हणावंसं वाटतंय, छान तयारी करा.